नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश पाडे Odh Nisargachi या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आणि काल रात्री आम्ही कुर्ले पकडायला गेलो होतो, मी, बंड्या आणि चैत्या. आणि आपल्याला कुर्ले पण मिळाले आहेत. आणि नदीची नुकतीच साखळी सुटली होती, पाणी येत होतं आणि आम्ही लगेच गेलो. चला तर जाऊया आता डायरेक्ट आपल्या नदीत. चला आपण आता नदीत इलो आणि पाणी सुरुवात झाली आहे, साखळी चालू झाली आहे, थंयसूनच पाणी जाता. ऐक पाणी हा येता वरून. आणि आता आपण चाललो कुर्ल्यांका. हे पाणी मोठा असं सकाळी. चला जाऊया आता वर. मोठ्याच नदीत पाणी येला, या साईडला काय नाही अजून. हा बघा पाणी येता वर. आणि आपल्यासोबत मधू राणे आणि चैतन्य परब दोघे जण आहेत. मोठं पूर्ण तयारी नेलो. चला जाऊया. दोन दोन हम्म येते चैतन्य बघ, एक चांगली गावली. वा बंड्या, सुरुवात झाली हा. हे ही मस्त हा बंड्या, भारी. चला आपली सुरुवात झाली आता. गणपती बाप्पा, चला उद्या मासे आज येत्या मजा.
मोरया. होय.
चला कधीपर्यंत आहेत पाणी खाली या?
आज जाय.
रात्रीपर्यंत आहेत ना?
पाऊस जर पडला तर लवकर जाय.
हा पाणी तसं मोठा मोठा हे खापर जा रे
हम्म.
अंड्या.
काढ ना.
तिथे बांधून मात्र मस्त ठेवलं ना एकदम मोठा या मोठा. टाक.
बॅटरी मार म्हणजे बॅटरी मार,
अरे
ती राहू दे. म्हणजे हय पण एका वाटता चिते. हा पाय हलू नको, अरे हलू नको पाय. हिब हिब बंड्या, होय होय होय, हाताची थंय बघ, ती बघ ह्याच्यात आहे ते बघ, हय ती बघ. थांब थांब, हय तर थांब. चैत्या लवकर ये, चैत्या लवकर ये, चैत्या हा होय, चैत्या पकड.
हा.
हिब हिब टाळ्यात आहे ती बघ, सोड सोड, होय ती बघ.
हो, हो.
हो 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 हो, <laughs> मस्त रे. दे पाठरो, पिशवी पिशवी दे. अलीबाबा और चालीस चोर.
कशी आहे?
मग
हम्म.
दे थांबा,
असं असं काय गरज नाही आपल्या तुझी.
बारकी आहे ना हे, काय धरले ना भाऊ मात्र. चला ताकद नाही ना चैत्या आता.
नाही, चला.
<coughs> बापरे. चला अजून एक टाकलं काय, किती आली पिशी दाखव.
काय रे
थोडं.
असं थोडं ती एक मोठी अकडची.
हम्म.
धर बंड्याक दोन कुर्ले भेटले आता. भेटत काय पायाकडे इली. चेतो वन मॅन शो डायरेक्ट. वा हल आंबे उचलतं काय. <laughs>
ठीक आहे.
बरिया बरिया. कुठे आणलं?
जाय ना खोल नाही शेती करून पद्धत दिली ना तिच्या
बॅटरी मारते चालू.
वा चैत्या. अशा प्रकारे चैत्याने डाय मारलेली आहे आणि कुर्ली बाहेर
अजून नाही काढू ते सांग.
<laughs> काढल्या मस्त.
हा बरं घे रे, सकाळी वाटतं रे.
बापरे धर बंड्या.
सकाळी चुकले आहे आमका. सकाळची ती
हम्म मोठी आहे रे. दाखव बंड्या, हॅलो भाऊ एकदा. हम्म हे जमात.
बॅटरी काय. चला जाऊया ना घरी.
चला जाऊया जाऊया.
हिचे फेसरी मारतो.
चल मस्त रे बंड्या.
वाकी जाऊ. ही आता तुकाच घेऊचा.
<laughs> आपले कुर्ले पण बऱ्यापैकी धरून झाले आहेत आणि आता साडेनऊ वाजले आहेत, घरात जो टायमिंग झाला आणि सकाळपर्यंत एक तासात पकडला हो कुर्ले.
एकटा झालो.
आणि उद्या मासे पण चढतील कारण सकाळपर्यंत पाणी पोचत आणि पाणी पण खूप मोठा, लवकर पोचव. चला जाऊया आता घरात. बरा वाटला जरा.
बस बस सोडू सोडू उठलो.
काय अगोबाडा नाही, डोळे बघ कसे बघता. आता आपण चैत्याकडे येलो आणि बंडो कुर्ले सोडता. ह्यो आमचो वाटण्याचो टाईम हा. <laughs> ह्यो मेन ना चैत्या टाईम
होय.
दिसत.
तिथून काढू घे.
सरप्राईज हा काय. <laughs>
धर धर दोन मिनिट.
हम्म बंड धर.
एका पाणी कमी होतं.
हे काय रे ते आंघोळ घालतो काय?
हम्म.
पाणी जरा कमी झालं ना.
हम्म झाले नव्हते ना.
वर्षानं झाले ना आता. हम्म, वर्षभर.
<laughs> मस्त मस्त एकदम.
किती येते? ऐंशी का नव्वद?
किती असतील?
नव्वद एक.
नाही रे, किती बंड्या?
एक इथे मोबाईल लाव, पिशी धरूची आहे तुका आता.
बंड्या किती होत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
ही नको घेऊ, तो घे.
<laughs>
ही सोन्याची पिशवी आहे.
टाक तुला पाणी
जरा बघून बरा वाटता ना.
ती पिशवी कोण धरतं
धर काढ आता एक एक गाव
हा.
हम्म, हम्म, हम्म,
हम्म.
परत मी धरतले नाही, आधीच सांगतो.
होय धरले मी घट्ट त्या. हम्म. ह्याकडे बघा, कमी कमी जास्त होती ना, लक्ष ठेव.
हम्म, हम्म.
हे खापर
होय. हम्म, हम्म.
स्कीमा
इतकी माती नाही, टाइम नाही.
हम्म,
चल नाचा नको रे.
हम्म. हम्म, हम्म.
जाऊ
हम्म, हम्म, हम्म.
मस्त. असं वाटलं अंगावर टाकतो.
मस्त चैत्या वाटणी
तू माझं ना
चाल फास्ट आहे एकदम.
नाही
ती चूक लागली. चैत्या बंड्या उडी घाला. आपल्या स्वयंका एवढे एवढे वाटणे केले तिघांका.
तिघांका
हे माझे, हे बंड्याचे, हे चैत्याचे आहेत.
मोज अंदाज अंदाज
वा मग कधी बनवतो तुला बंड्या?
उद्या.
उद्या.
उद्या वार आहे ना आपला.
हम्म असं बंड्या. आणि चैतन्य माका एक एक्स्ट्रा दिला ना. ए
काही घालची थोडं कधीतरी त्या
<laughs> घाली ना चैत्या नक्की. चला जाऊया घरात.
दरवाजा उघड.
आता तलावात दिलंय मी, पण पाणी का अजून इला नाही तलावाचं. आणि पोरं सगळे खेळतात हय. मोकळा अजून तलाव, अर्धेवढ पाणी इला. बघू आता कधी येता खाली. पाऊस काय होय तसं लागलो नाही, त्यामुळे पाणी पण नाही गेला तलावात. असा होता. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून पण सांगा. चला भेटूया नवीन व्हिडिओत. बाय.